हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपला चेहरा खूप सुंदर असतो पण आपल्या आयब्रोजचे तसेच पापण्यांचे केस खूप पातळ असतात, खूप विरळ असतात, त्यांची व्यवस्थित वाढ होत नाही, त्यामुळे आपल्याला त्यांना व्यवस्थित शेप देखील देता येत नाही. तर आज आपण खूप छान असा एक घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या उपायाने तुम्हाला एका आठवड्यातच तुमचे जे आयब्रोजचे केस आहेत तसेच पापण्यांचे जे केस आहेत ते एकदम दाट झालेले तुम्हाला दिसतील, तसेच त्यांना काळा कलर आलेला दिसेल तुम्हाला, तसेच पापण्यांचे देखील केस जे आहेत ते दाट होत आहेत असे तुम्हाला 7 दिवसातच याचा रिझल्ट भेटेल. तर खूप छान असा हा घरगुती उपाय आहे आणि एकदम सोपा असा हा उपाय आहे. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं पॅराशूट ऑइल घेतलेला आहे. इथं मी छोटासा एक चमचा घेतलेला आहे. तर हे जे आपण बनवत आहे ते तुम्हाला आरामात 6 ते 7 दिवस जाईल आणि 7 दिवसातच तुम्हाला रिझल्ट देखील खूप छान भेटेल. तर इथं मी एक छोटा चमचा कोकोनट ऑइल घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एक चमचा कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेलचं तेल घेतलेलं आहे. एरंडेलचं तेल तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये किंवा कॉस्मेटिक्स स्टोअरमध्ये भेटून जाईल. एरंडेलचे तेल खूप थिक असतं, खूप चिकट असतं, त्यामुळं त्यात कोणतं तरी दुसरं ऑइल ॲड करावं लागतं. त्यासाठी मी इथं कोकोनट ऑइल ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथं छोटा चमचा मी ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर घेणार आहे. कोरफड देखील तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. तर इथं मी एक चमचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तुमचे देखील आयब्रोचे पापण्यांचे केस खूप पातळ विरळ असतील तर नक्की हा उपाय करून पहा. 6 ते 7 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. तर लास्टला मी इथं खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट घेतलेली आहे, ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जे आहे ते हेअर ग्रोथमध्ये खूप छान मदत करते. तर मी पिनच्या साहाय्याने याचं जेल जे आहे कॅप्सूलमधलं ते काढून घेतलेलं आहे. एक व्हिटॅमिनची कॅप्सूल आपल्याला इथं घ्यायची आहे या उपायासाठी. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल देखील तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये भेटेल. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते आपल्याला क्रीमसारखं दिसत नाही तोपर्यंत. तर अशा पद्धतीनं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्हाला 6 ते 7 दिवस निवांत जाईल. तुम्ही हे नॉर्मल टेम्परेचरला देखील ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता.
तर अशा पद्धतीने हे तयार झालेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला बोटाच्या साहाय्याने किंवा अशा एखाद्या इयरबड्सच्या साहाय्याने तुम्ही रोज रात्री तुमच्या भुवयांना तसेच तुमच्या पापण्यांना हे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घ्या. अशा पद्धतीने व्यवस्थित लावल्यानंतर ते रात्रभर तसंच ठेवून द्या आणि सकाळी आंघोळ करताना वॉश करा. तर हे तुम्हाला रेग्युलर कंटिन्यू 6 ते 7 दिवस करायचं आहे. तुम्हाला 6 ते 7 दिवसातच नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्हाला काय रिझल्ट भेटतो ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.